दोन वर्कआउट ॲट टाईम करणार आता. तर एक जण हे मारन, एक जण हे मारायचं, एक एक रिपिटेशन झालं बॉडी चेंज करायची लगेच. तर चला ब्लॉक आणला बघा, तर ब्लॉकचा वर्कआउट कसा मारायचा ते बघू आपण. तिकट ठेवा ना सर. माय देखत आले, आपण जेव्हा गाडी घेऊन आलो तेव्हा आले डायरेक्ट इथपर्यंत. इथून आपण गाडी लावली आणि तसं डायरेक्ट पळत आले या सिमेंट रोडवर. वॉर्मअप नाही काही नाही काही, डायरेक्ट पळाले, दोन तीन राऊंड मारले आणि जाऊन बसले खाली. बघतो आज असे रॉंग रॉंग काम नाही करायचं, रॉंग वर्कआउट नका करू. Good morning. आज आहे तीनशे पासष्ट दिवस चॅलेंजचा तीनशे वीसवा दिवस आहे. तर आज थोडंसं लेट झालं, साडेसहा पावणे सात वाजत आले आता. तर उशीर झाला थोडासा आज, का उजेड पडला. तर थोडंसं घरच्यांना गावाकडे जायचं होतं, सोडलं आपण तिथं स्टॉपला, त्याच्यामुळे उशीर झाला थोडासा. आता चला, आता थोडंसं लवकर यायला लागणार आहे. ते इथं थोडंसं लय अंधार दिसू राहिला, आता थोडंसं उशीर यायला लागणार, सॉरी लवकर नाही उशीर यायला लागणार, थोडं उजेड पडल्यावर. थोडंसं उशीर लेट गेलं ना तरी काय प्रॉब्लेम नाही. तर आता आता पब्लिक गेट ओपन आहे तोपर्यंत पब्लिक येते आतमध्ये. जेव्हा गेट बंद झालं ना तर मग उडी मारून यायला लागणार आपल्याला पण, तेव्हा मग पब्लिक कमी होती. तर चला आता काय करतो, वॉर्मअप करू. थंडी तर अशी पडली भयानक. गावाकडे एवढी थंडी नाही, गावाकडे गेलो मी दोन दिवस एवढी थंडी नाही, इथं लयच थंडी कसं काय काय माहीत. आणि त्या त्या ऊस आहे चारी बाजूनी, तर अजून जास्त थंडी वाजते. तर ते पाईपा बसलं थंडी वाजन, त्या वरच्या वर आपण हे करू आता, लोअर काढू. वेट ट्रेनिंगसाठी आपल्याला रॉड आणणं लागणार आहे. फ्लिपकार्टवर बघितलं आपण, ते ह्याचा रबरचा ह्याचा ह्याचा आतमधून ते हे काय पी यू पी भरलेलं असतं, पी यू पी. तो रॉड सहाशे रुपयात एक दोन दोन तीन रॉड आहे, पण ते आपलं काम दाखव भा चांगलं आहे ते सहाशे रुपयात. कारण की ओरिजिनल असा लोखंडाचा घ्यायला गेला ना तो लय महाग भेटन. हा पूर्ण दोन हजार पुरी किटच भेटते. बघू आता काय करायचं. लोअर आणि अप्पर काढूच वाटत नाही, एवढी थंडी वाजू राहिली. चला तयारी झाली, आता काय करू, वॉर्मअप करू. वॉर्मअप केला ना बॉडी गरम होती, नाही तर अशी बसल्या बसल्या लय थंडी वाजणार आहे. तर करण येतोय, करण बोलला. तर चला वॉर्मअप करू आता.
एवढं कापणं लागेल आपल्याला, हे लय अडचण करू राहिलं ना, तर एडी सोपं आहे, स्ट्रेचिंग करायला सोपं आहे. ते गवत कापलं ना. वॉर्मअप झाला कंप्लीट आपला. तर आता काय करायचं, जॉगिंग करायची. जॉगिंग कुठं करायची, इकडं का इकडं? इकडंच करू आपण. थोडंसं लॉंग आहे, लॉंग असलं ना <clears throat> पाय मोकळे होते आणि बॉडी गरम होती. वॉर्मअपनी तर झाली आपली, <clears throat> जॉगिंगनी जेवढी राहिली तेवढी ओके होऊन जाते. <clears throat> तर पण एवढी गोष्ट आहे, सरफेसवर कडक सरफेस असला ना त्याच्यावर काय करायचं, पाय एकदम हळू टाकायचे. कारण की एकदम जोरात जर स्प्रिंट वळली किंवा थप ठप ठप पाय टाकले तर शिन पेन व्हायची शक्यता जास्त असते याच्यात. त्याच्यामुळे तुम्हाला म्हटलं पाय कसा टाकायचा, कधी पण एक टेकवायचा मग असं टेकवायचा, असं हे टेकवायचा, म्हणजे साईडचं टेकवायचं मग असं टेक असं करायचा. नुसतं डायरेक्ट असं असं असा पाय टाकला ना तर गुडघ्याला फटका बसतो तुमचा, शिन पेनला फटका बसतो. मग तुम्ही रोडवर पळा नाही तर ग्राउंडवर पळा नाही तर मातीवर पळा, पण तसं जर पळले रॉंग तर तुम्हाला शिन पेन होणं नक्की, म्हणजे शंभर टक्के म्हणजे शंभर टक्के. कारण की सगळ्यात जास्त शिन पेन नवीन लोकाला होतो. का बरं? टेक्निक माहीत नसती पळायची आणि डायरेक्ट वॉर्मअप करत नाही, स्ट्रेचिंग करत नाही, डायरेक्ट पळते, त्याच्यामुळे हा फंडा होता. आताच बघा दोन जण होते, सरळ माय देखत आले, आपण जेव्हा गाडी घेऊन आलो तेव्हा आले डायरेक्ट इथपर्यंत, इथून आपण गाडी लावली आणि तसं डायरेक्ट पळत आले या सिमेंट रोडवर. वॉर्मअप नाही काही नाही काही, डायरेक्ट पळाले, दोन तीन राऊंड मारले आणि जाऊन बसले खाली. बघतो आज असे रॉंग रॉंग काम नाही करायचं, रॉंग वर्कआउट नका करू. आले ना प्रॉपर वॉर्मअप करा, प्रॉपर थोडंसं लेग थोडं स्ट्रेस लेगची स्ट्रेस बीस करा थोडेसे, मग त्याच्यानंतर नॉर्मल नॉर्मल जॉगिंग करा, मग नंतर जॉगिंग झालं मग वॉर्मअप करा, परत स्ट्रेचिंग करा. तर हा फंडा आहे. नाही तर डायरेक्ट येते पळते, ह्याने काय होतं पाय सुजून जाते, नाही तर गुडघे दुखते, शिनपेन दुखते, मग म्हणते मग लगेच रनिंग बंद होऊन जाते. असं रॉंग करू नका. प्रॉप काही पण वर्कआउट करा, काय करा प्रॉपर करा, जेणेकरून तुम्हाला इंजुरी होणार नाही. म्हणजे आपण येतो फायद्यासाठी, नुकसान नाही झालं पाहिजे, ही मेन गोष्ट आहे. तर चला तर चला आता जॉगिंग करू इथून समोरच. थंडीत अशी भयानक चालू आहे. जॉगिंग झाली कंप्लीट आपली. तर आता काय करायचं आहे, आजचा वर्कआउट आपला legworkout. लेग म्हणजे थाईजमध्ये पॉवर आली पाहिजेत. लई जणांचा प्रॉब्लेम काय होतो, रनिंग करते सोळाशे मीटर मारते किंवा भरतीमध्ये गेले, मॅरेथॉनला गेले तर काय होतं, पहिला राऊंड, दुसरा राऊंड, तिसरा राऊंड मारते, पण चौथ्या राऊंडमध्ये पायात ताकदच राहत नाही. तुमची गन्स टेक्निक असती, गन्स प्रॅक्टिस असती, पण प्रॉब्लेम काय होतो माहिती आहे का, पायात ताकद नसती. पायात ताकद नसली तर पूर्ण रनिंग परफॉर्मन्स खराब होऊन जातो. कारण की पाय इकडे तिकडे वाकडे तिकडे पडते आणि वाकडे तिकडे पडले तर पुढे बॉडी डिसबॅलन्स होती आणि पुढं कॉन्फिडन्स चालला जातो आणि रनिंग आपला परफॉर्मन्स असतो तो पण डाऊन होऊन जातो. लगेच लगेच वीक येऊन जातो आणि लगेच आपल्या मनात विचार येऊन जातो, लगेच दम लागला म्हणून. हे मेन गोष्ट आहे. त्याच्यामुळं सगळ्यात मेन गोष्ट आपली थाईज मजबूत पाहिजेत.
थाईज काप्स हे मजबूत असले ना तर आपल्याला वर्कआउट करताना किंवा रनिंग करताना काहीच प्रॉब्लेम येत नाही. तर ह्याने आपला रनिंग परफॉर्मन्स ओके होतो आणि सोळाशे मीटरमध्ये चौथ्या राऊंडला आपली पाय गळत नाही. पाय सगळ्यात जास्त प्रॉब्लेम तेच होतो पोरांचा की स्टॅमिना असतो, सगळं असतं, फक्त पाय गळून जाते म्हणून त्यांना हे करता येत नाही, सोळाशे कवर करता येत नाही. तर चला आज आपण थाईज वर्कआउट मारू. तर चला करून आला आता. तर इथं ठेवलेलं आहे बघा सामान आपलं, कारण की तिकडं येते जाते सगळेजण. तर इथं आपण आता स्पेशल जागा केली. हे आपलं हे एक वर्कआउट आहे लेग वर्कआउटचा आणि हा एक वेट ट्रेनिंग आपली दोन याचं. तर चला पहिला हा बेसिकवाला हा वर्कआउट मारू. पहिले काय करतो, जेव्हा बिगनर होतो आपण विदाऊट वेट मारत होतो पुढं पाय टाकून, आता काय करू वेट घेऊन मारतो आता डायरेक्ट, कारण की थोडंसं हे आलं. तर चला वर्कआउट चालू करू. इथं इथं ठीक आहे खाली. तर चला आता आपण दोन वर्कआउट ॲट टाइम करणार आता. तर एक जण हे मारन, एक जण हे मारायचं, एक एक रेपिटेशन झालं बॉडी चेंज करायची लगेच. तर चला त्याचं रेपिटेशन हे माहिती आहे ना, घेऊन पुढं पाय टाकायचा मागं टाकायचा. जागेवर पण करू शकता तुम्ही आणि रनिंगमध्ये पण करू शकता. पहिले रनिंगमध्ये करायचं मग जागेवर करायचं. आणि त्याचे स्क्वॉट रेग्युलरमधले आहेच आपले. तर चला पहिले त्याचे बेसिक मार. बेसिक म्हणजे कसे योगा की असं पुढं करा, हां, आणि खा असं असं खाली करायचं, हां खाली करायचं, असं पुढं करायचं. नाही तर खाली तसं नाही केलं तर मग असंच कर फक्त, असं असं हाच वर्कआउट करायचा खाली. हे बेसिक हा पहिले, मग दुसऱ्या लॅपला दुसरा वर्कआउट करू. तर चला वर्कआउट चालू करू आजचा आपला.
ब्लॉक आणतो, ब्लॉक ब्लॉक आणला बघा. तर ब्लॉकचा वर्कआउट कसा मारायचा ते बघू आपण. तिकट ठेवा ना.
व्हॅसलीनचं एक ते बाथटब करायचं, आंघोळ झाली पुरं ढवळा करतो, लगेच त्याच्यात एक सुरकी मारून घ्यायची व्हॅसलीनमध्ये.
तर आपले स्क्वॉटचे चार सेट झाले आणि प्रत्येक सेट आपण चार चार सेट करू आज, कारण की थोडंसं गुडघ्यात चमक निघल्यावर झालं. ज्या टायमाला गुडघ्यात प्रॉब्लेम वाटला, दुसरीकडे असलं तर काय प्रॉब्लेम नाही. गुडघ्यात ज्यावेळेस चमक निघली तेव्हा रनिंग असू किंवा वर्कआउट असू तेव्हा लगेच कमी करून टाकायचा, कारण की तीच इंजुरी मोठी झाली ना तर नी पेन होऊ शकतो. त्याच्यामुळं नॉर्मल लाईट लाईट वर्कआउट करायचा. आज आपण चार चार सेट मारले, म्हणजे अजून तीन वर्कआउट अजून वर्कआउट बाकी आपला, तर तो वर्कआउट दुसरा करू. पण ह्याने काय होतं, जास्त बेंड झालं चमक निघू राहिली, त्याच्यामुळं आपण चार चार सेट मारू. आणि चला आता नेक्स्ट वर्कआउट काय आहे ते बघू. तर चला तिसरा वर्कआउट आहे आपला, सपोर्टिंग स्क्वॉट मारायचे आपल्याला. तर चला.
तर पन्नास पन्नासचे आपण दोन सेट मारले. तर आज लेग वर्कआउटचं म्हणजे थाईचं जास्त करणार नाही आपण, गुडघ्यात प्रॉब्लेम आल्यामुळं. काय झालं या ठिकाणी चमक निघते फक्त, काय निघली असन. ह्याने काय करू आता फुल बॉडी स्ट्रेचिंग करू आणि चला नेक्स्ट वर्कआउट करू. तर आपला आता जो आजचा legworkout होता जेणेकरून आपल्या रनिंगमध्ये थाईजमध्ये पॉवर येईन, तर हा वर्कआउट कंप्लीट झाला आपला. तर याचे आपण चार चार ते तीन तीन कमी कमी सेट मारले. आता ह्याच्यानंतर आपण काल बोललो होतो आपण स्किपिंग आणि सपाटे हे आपलं रेग्युलर अल्टरनेट करायचं आपल्याला. तर हे अल्टरनेट केलं आता आपण. काल आपण सपाटे मारले होते, आज आपण स्किपिंग मारू. तर चला स्किपिंगचं घ्या, फट्टा टाक बरं, फट्टा टाकलाच नाही माझ. सूर्याला वरती आला. सकाळ सकाळ थंडी ना, आता थोडंसं गरम होऊ राहिलं. तर चला.
सिक्स्टी फाय सिक्स्टी हा काय का
पासष्ट किलो आहे मासं, बारीक
मग.
तर चला, स्किपिंगचे आपण दोनशे दोनशे तीन सेट कंप्लीट मारले. तर हजारचा सेट होता आपला, पण हजारचा नाही मारला. इथून पुढं आपण चालू करू. पण एवढी गोष्ट आहे, चालू तर केलं आपण, मेन गोष्ट ती चालू करू. आता उद्यापासून आपण हजार हजार सेट करणे आपल्याला. स्किपिंग हजार आणि याचे सेट हां सपाटीचे दहा सेट पंधरा पंधराचे. तर चला, आजचा वर्कआउट झाला कंप्लीट. आता फुल बॉडी स्ट्रेचिंग करू. बरं फुटला नाही, पाय पडला होता त्याच्यावर. किती गेली हो? आजचा वर्कआउट झाला कंप्लीट. आता जायची तयारी करू आता.